People's news of the people, by the people, for the people. आज अवकाशात दिसणार एकत्र सात ग्रह. अद्भुत खगोलीय घटनेचा तुमच्यावर काय होणार परिणाम? अंतराळात अनेकदा आश्चर्यकारक खगोलीय घटना पाहायला मिळतात.
Snow Music Studio.
खगोलशास्त्रीय घटनांमध्ये रस असलेल्यांसाठी येणारा एक दिवस खूप खास असणार आहे. प्रत्यक्षात एका ओळीत सात ग्रह दिसतील. या काळात शनी, बुध, नेपच्यून, युग, शुक्र, Uranus, गुरु आणि मंगळ हे सातही ग्रह एका सरळ रेषेत एकत्र दिसतील.
Snow Music Studio.
शास्त्रज्ञांनी या खगोलीय घटनेचं वर्णन एक दुर्मिळ ग्रह योगायोग म्हणून केलंय. खगोलशास्त्रीय घटनांमध्ये रस असलेल्यांसाठी आणि सामान्य लोकांसाठी ही एक अद्भुत घटना असेल.
Snow Music Studio.
हे देखील विशेष आहे, कारण सात ग्रह एकत्र दिसणं फारच दुर्मिळ आहे. सहसा एकाच वेळी काही ग्रह सूर्याच्या एकाच बाजूला असतात, परंतु सर्व ग्रह एकाच वेळी एका सरळ रेषेत असणं दुर्मिळ आहे.
Snow Music Studio.
एकाच वेळी काही ग्रह एकाच रेषेत असणं असामान्य नाही, परंतु सर्व ग्रह एकाच रेषेत असणं ही नक्कीच दुर्मिळ घटना आहे. सर्व आश्चर्यकारक खगोलीय घटनेला ग्रह संरेखन असं म्हणतात.
Snow Music Studio.
आज रात्री सूर्यमालेतील सर्व सात ग्रह एकत्र दिसतील. सर्व सूर्याभोवती वेगवेगळ्या कक्षेत फिरतात, परंतु ग्रहाच्या कक्षा वेगवेगळ्या असतात, ज्यामुळे ते एका सरळ रेषेत दिसत नाही.
Snow Music Studio.
जेव्हा पृथ्वीसह इतर ग्रह सूर्याच्या एका बाजूला येतात, तेव्हा ते आकाशात एका सरळ रेषेत दिसतात. हा कार्यक्रम जानेवारीपासून सुरू आहे आणि आठ मार्चपर्यंत सुरू राहील. आज सर्व सात ग्रह एकत्र दिसतील.
Snow Music Studio.
शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की ही घटना खूपच दुर्मिळ आहे आणि पुढील पंधरा वर्ष ती पुन्हा दिसणार नाही. यानंतर ग्रहांची अशी परेड फक्त दोन हजार चाळीस मध्येच पाहता येईल. तुम्हाला कसं दिसेल?
Snow Music Studio.
तज्ज्ञांचं म्हणणं आहे की ग्रहांची परेड पाहण्यासाठी प्रकाशापासून दूर असलेल्या मोकळ्या मैदानात जाणं चांगलं राहील. जर हवामान स्वच्छ असेल तर युरेनस आणि नेपच्यून वगळता सर्व ग्रह उघड्या डोळ्यांनी पाहता येतात. युरेनस आणि नेपच्यून पाहण्यासाठी दुर्बीणची आवश्यकता असेल.
Snow Music Studio.
तज्ज्ञांच्या मते पूर्वेला मंगळ, आग्नेय दिशेला गुरु आणि युरेनस, तर पश्चिमेला शुक्र, नेपच्यून आणि शनी दिसतील. Peoples News पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.